ओम इंजिनियर्स पंचवीस वर्षांपासून ट्रक व टेम्पो बॉडी बिल्डिंग क्षेत्रात विश्वासाचं नाव. आम्ही आर टी ओ मान्य, मजबूत आणि परवडणाऱ्या किमतीत ट्रक व टेम्पो बॉडीज तयार करतो. अनुभवी टीम आणि कुशल कामगार आमची खरी ओळख आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा नऊ आठ दोन दोन सहा दोन तीन एक शून्य एक. आमचा पत्ता पुणे नाशिक महामार्ग, साईनाथ हॉस्पिटल समोर, साधुराम मंगल कार्यालयाजवळ, गंधर्व नगरी, मोशी, पिंपरी चिंचवड. अशाच ग्राहक अनुभवांसाठी आणि ट्रक बॉडी डिटेल्ससाठी कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण टाटा सातशे दहा एफ ई नवीन फ्युएल इफिशियंट गाडी काढलेली आहे कंपनीने. टाटा Motors fleet age inside आणि एफ ई फ्युएल इफिशियंट अशी गाडी काढलेली आहे. तर ह्या गाडीवरती कंपनीच्या हायडेक हौद्यावरती, जो कंपनीचा सव्वा तीन फुटाचा हायडेक हौदा येतो, त्याच्यावरती आपण पॅक कंटेनर कस्टमरच्या गरजेनुसार बांधलेले आहे. त्याच्या उंचीच्या नुसार आपण ड्रायव्हरच्या कॅबिनवर एअर कटर बनवलेला आहे ॲव्हरेज जास्त मिळण्यासाठी. एक साधारण साडेसहा ते सात फूट गाडीची हाईट आपण केलेली आहे कस्टमरच्या गरजेनुसार. लोक आठ आठ फुटाची पण करतात, या कस्टमरला जास्त हाईटची गरज नव्हती, अशी बॉडी बनवलेली आहे. मागे डबल लॉकिंगचे हेवी ड्युटी दरवाजे आणि लॉकिंग बनवून दिलेलं आहे. हिंजेस हे प्रॉपर एकदम हेवी लावल्यात. गाडीला सेन्सर कंपनीचे ते सेन्सर इन्स्टॉल केलेले आहेत. लॉकही एकदम हेवी ड्युटी असं टाकलेलं आहे. आतूनही दाखवतो. तर आतही आपण हे निळं काम आहे ते आपण केलेलं आहे. गाडीला मटेरियल बांधण्यासाठी साईडला हुक पट्ट्या अशा लावून दिलेल्या आहेत. वरती हुक पट्ट्या वगैरे लावल्या आहेत. प्रॉपर सगळं काम होतंय. एक पाहिजे तर एक दरवाजा लावू शकता, एक उघडा ठेवू शकता, अशी सोय केलेली आहे. दरवाजे साईडला लावायची व्यवस्था केलेली असते. इथं दरवाजा गाडी पुढे मागे येताना असा अडकू शकतो दरवाजा, अशी सर्व सोय आहे. तर चला तर आपण कस्टमरचा रिव्ह्यू घेऊया. तर भेटूयात आपण कस्टमरशी. सर, तुमचं नाव सांगा ना आपल्या व्ह्युअर्सला.
हं, नमस्कार सर, मी ऑरेंज कार्गो कॅरियरचा चाकणचं ब्रँचचा इन्चार्ज आहे आणि याच्या आधी आम्ही ओम इंजिनियर्समधनं चार गाड्या बनवलेल्या होत्या. त्यामधले आम्ही दोन भिवंडीसाठी आणि दोन चाकणसाठी यूज करतो. आता तसेच ही आमची आता नवीन आलेली गाडी एल पी डी चारशे सात आहे, ती पण आम्ही यांच्याकडनंच बनवून घेतलेली आहे. यांची सर्व रेट आणि सर्व्हिस एकदम योग्य दरात असून तसेच यांनी दिलेला बेनिफिट तसेच बॉडीची पत्रा वगैरे जो असतो ते पण क्वालिटी छान वापरलेली आहे. त्यांच्याकडनं आमची आजपर्यंतची एकही तक्रार आलेली नाही. तसेच येणाऱ्या दोन गाड्या पण आम्ही यांच्याकडनंच बनवणार आहे. तसंच आतापर्यंतचा आमचा ओम इंजिनियरचा एक्सपिरियन्स हा अतिउत्तम असल्याकारणानंच आमचे तेलंगणा तसेच आमचे चाकण आणि मुंबई रिजनचे काम आम्ही इथूनच करून घेतो आहे.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
Thank you.